Urvi कसं वाटतंय? हा ओय, छान वाटतंय.
छान वाटते.
तुझे दाखव ना मिरची, दाखव कुठे आली मिरची.
कुठे?
मिरची कुठे?
कुठे मिरची?
त्याला मगाशी म्हटले मोगरा मस्त आलाय, म्हणतो हा मोरगा मस्त आला, मोरगा.
मुर्गा.
हा ना मोरगा, कुठे मोरगा?
इथे मामा उर्वी इथे उडगा उडगे हा.
अनाकोंडा बोल. अनाकोंडा.
अंडा, अंडा कोंडा.
खायला
Good morning, welcome back to my new vlog. So हा नेक्स्ट डे आहे आणि सकाळी सकाळी मग विशाल आणि सुशांत दोघं जाऊन चिकन घेऊन मटण घेऊन आले होते. सो मग आम्ही ते तयारी करत होतो. मटणाचा मसाला वगैरे सगळं काढून ठेवला आहे आणि बाकीची तयारी करत आहोत. आमच्यामध्ये फक्त बबली मटण वगैरे काही खात नाही, नॉनव्हेज म्हणजे ती काहीच खात नाही. सो तिने फक्त शूट करायचं ठरवलं. तिला म्हटले तू शूट कर, आम्ही बनवतो, तू काही करू नकोस. माझ्या वडिलांनी खरं तर आम्हाला तिघींना एकाच गावात दिलं आहे, म्हणजे आमच्याच गावात आम्हाला तिघींना दिलं आहे. पण आम्ही तिघीही जवळ नाही आहे. मी मुंबईला आहे, त्या दोघी पुण्याला आहेत. पण आम्ही असं कधीतरी भेटलो तर मग एन्जॉय करतो आणि खूप गप्पा गोष्टी होतात आमच्या खरं तर, आणि मज्जा येते खूप जास्त. या चिकन मटन खायला. याच्यात टाकला का हळद? हे टाक ना धना पावडर.
हे बघते मी आधी लसूण पेस्ट करते.
नंतर भाकरी करताना. साईड बाय इकडे मुलांचे खूप मस्ती चालली होती.
हेलो दोस्तों, हेलो दोस्तों, हम अभी दोस्तों हैं, अभी हम चिढ़ते नहीं है, अभी देखिए हम अभी सो रहे हैं, अभी क्या कर रहे हैं?
वासू हाय बोल.
नमस्कार तुमचा आहे.
चला. त्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं आणि थोडासा नॅप घेतला आणि मग मस्त बाहेर जायचं ठरवलं, कारण की आम्हालाही संध्याकाळी लगेच रिटर्न निघायचं होतं. सो म्हटलं चला पटकन जाऊया आणि मग कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. सो आरतीच्या त्यांच्या इकडे जवळच हिंजवडीच्या पुढे एक जवळच डॅम आहे, तिकडे आम्ही जायचं ठरवलं. सो
उडवे आता मी तुला काय उडवी उडवी मुंबई उडवी उडवी मुंबई का उडवी उडवी मुंबई का उडवी मुंबई की रान
सेम सेम दिसतोय शर्ट. उर्वी मुंबई का उर्वी. कोण आहे ग मुंबई की राणू?
मुंबई उडवी उडवी उडवी.
ट्रॅफिक कमी वाटतं आज, सुट्टी तर.
नाही, पुढे पुढे होऊन जाईल.
चल माझ्या नाही.
हां, बीच आहे हो ना. पुढे बघू.
करणार का बोटिंग?
हम्म.
मग आपण बोटिंग करणार.
हो ना.
उर्वी, उर्वी.
आपण आले बोटिंग करायला वासू.
सो आता आम्ही चाललोय बोटमध्ये. हा, काय माहिती कोणती, फास्टच आहे बहुतेक. खाली बघ ना बेटा.
मम्मा, ही फास्ट बोट आहे का? मम्मा, आपण फास्ट का करायचं असतं?
सेफ्टी. उलट घातलं ना. सानू, उर्वी, वासू, वासू.
चालू वासू उर्वी. वासू इकडे बघ. हा. हा, इकडे बघ, जा तिकडे. हा, आणि इकडे बघ आता.
इकडे बघा.
गरम झालं का?
आपली बोट पण गेली ना इथं बघ.
चला चल उर्वी चल. गंडो गंडी
ये ना, फोटो काढ जा. ओला होणार त्याला, गाडीत नाही घेणार.
ये बाई काठी घेऊनच उभे. व्हिडिओ काढते आम्ही.
ऐ पोरांनो, इकडे बघा इकडं. उर्वी सानू नको, तू तू आहे ना कोणताही
जाऊ दे, मी इथं असं उभा राहतो खेळायला.
पाणी थोडंसं पाणी थोडं खराब आहे ना रे, पाणी थोडं खराब आहे,
हा तिथं थोडस
ते आपण पाय लागला तर आतमध्ये पाण्यात
गेलो असतो.
नाही नाही, इथंच थांबू, इथं आहे बघ इथं.
पण हे उंच आहे, तिथे नाही जास्त.
चल तिथे जाऊ, चल मग.
ते सानू आता सानूने खिशात भरली. थांब ना सानू, फोटो काढायचाय, फोटो काढायचाय सानू.
थांब ना सानू, एक मिनिट. येडीची सानू.
एक काय करून
खिशात भरती पाहिजे ना.
नको चल. तिने तुझे बघू.
हे बघ.
वाव, काय आहे?
जसं आलं
हे कॅश कॅश
काय आहे ते? काय आहे?
सांग.
शंग.
संग.
चल ना चल ना, जाय.
तुझ्याकडे जास्त आहे ना? तुझ्याकडे जास्त नाही. बॅग. अरे सुनो, बॅग ही और बॉक्स ना, एक फीमेल बैल और मेल बैल.
मस्त वाटलं ना टी शर्ट लय जड झालं.
आता आम्ही इथे चहा घ्यायला थांबलोय. मस्त वडापाव होते गरम गरम आणि चहा घेतलाय, भजी खाल्ली आहे.
आज पटकन का?
त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर चहा वगैरे घेतला परत एकदा आणि मग निघायचं होतं. सो आरती बोलली की इकडे आपल्या त्यांच्या सोसायटीमध्येच एक असं हे लागलं होतं, सेल लागला होता बहुतेक. सो मग आम्ही जस्ट बघायला गेलो, पण तिकडे काय आम्हाला एवढं काय मी बघितलं पण काय घेतलं नाही आणि मग तिथून तसंच निघालो आम्ही.
सो finally आम्ही निघालो. बबली पण गेली, बबलीला पण बसमध्ये वगैरे बसून दिलं आणि आम्ही पण निघालो. आणि 2 दिवस कसे गेले काय कळालंच नाही आज. आणि इथेच मग जाता जाता थोडंसं म्हटले चला काहीतरी खाऊन घेऊया, कारण की आरती बोलत होती खाऊन जा, पण मग परत वेळ झाला असता, पुढे ट्रॅफिक वगैरे लागणारच आहे. सो फायनली आता आम्ही निघालो आहे. मस्त इथं थोडंसं दाल खिचडी आणि आलू पराठा खाल्ला आहे. हे जे आहे इथे अमूल व्हेज रेस्टॉरंट आहे. सो ते खाल्लं आहे आणि आता निघालो आहेत फायनली. आता हा लागूच आम्ही, म्हणजे हायवेवरच आहे हे, मुंबई pune हायवेवर. आता निघतोय. आता किती वेळ लागतो माहीत नाही. 12, 12:30 तर हमखास होणार आहे. चला स्टे ट्यून. ॲक्च्युली आम्ही उर्वी आणि मी झोपून गेली, मस्त जेवलो होतो आणि त्यानंतर झोपही आली होती दुपारी, जरा असं थोडीशीच भेटली, त्यामुळे काय झोपायला नाही भेटलं. सो झोपून गेलो आम्ही आणि कसं जसं आम्ही पनवेल सोडलं असलं ट्रॅफिक लागलं. मग मला जाग आली तर बघते तर बापरे, पूर्ण ती जी लाईन होती एक आणि काहीतरी एक ट्रक बंद पडला होता मे बी तिथे. आणि नेहमीच असतं इथे, नेहमीचेच त्यांचं आहे नाटक ह्या रोडला, जो की शिळफाटा रोड, पनवेल शिळफाटापर्यंत जो रोड आहे ना तो खूपच ट्रॅफिक असतं आणि ते ट्रक वगैरे खूप सारे ट्रक असतात आणि तिथेच नेमका एक ट्रक बंद पडला, त्यामुळे जास्तच ट्रॅफिक झालं. कारण ट्रक आहे.
सांगतो काय, ट्रॅफिक नाहीये पुढं. हे सगळे याच्या इथंच काहीतरी झालंय.
हे एवढं इथेच काहीतरी झालंय.
Continue for 8 kilometers.
हे बघ, तुला बोललो ना याने, हे बघ.
आता हा कुठं घुसरायला पागल सारखा.
अरे मग तो ट्रक ना बंद पडलाय, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालं सगळं. दिसलं का? दिसलं का? अबा हा निळा, हा जो निळा ट्रक आहे ना, यांनी सगळी घाण केली. एवढा एक तास घातला माहिती का? पूर्ण एक तास घातलाय त्यांनी. शेवटी क्रेन आणून काढावं लागलं त्याला बाजूला.
हा ना,
आणि घाण करून टाकली त्याने. पोलीस आले बाहेर.
पूर्ण पुढं खाली आहे.